चिकित्सा आपण थांबवली. स्वयंपाक बनवता बनवता काढून टाका ना युट्यूबला व्हिडिओ, बिड्डा भात विथ शेवला फ्लेवर, अख्खं जग बोटसाठी ना. पण नित्य सानिध्य, त्यामुळे चिकित्सा करायची थांबते, त्याची चिकित्सा व्हायला पाहिजे. आणि बऱ्याच रचना अशा आहेत की त्या नित्य सानिध्यामुळे आम्ही डोळसपणे बघायचे बंद झालो. हरिपाठाच्या अभंगाचाच अर्थ आपल्याला ध्यानात येत नाही. एरवी आपण सगळ्या अभंगाचे तोडके मोडके का होईना किंवा मोडके तोडके का होईना अर्थ काढतो की नाही, सांगतो ना तुम्हाला. आमच्या गावामध्ये एक परिवार, त्या परिवारामध्ये नवरात्राचा हरिपाठ असायचा. आम्ही सगळे पोरं पोरं जायचो हरिपाठाला. हरिपाठ हा आकर्षणाचा विषय, त्या पोरांना तेवढंच मम्मम भंडारा, दुसरं काय. हरिपाठ सुरू झाला, त्याचं नेतृत्व एका आजोबांकडे होतं. हरिपाठ सुरू झाला सुरू झाला त्या बाबांनी केलं काय, नित्यनेम नामी ते प्राणी दुर्लभ अभंग म्हटला आणि जपतप कर्माला सुरुवात केली. काय राहिलं का? राहिलं सात पाच तीन राहिलं, त्याचं ते राहिलं. आता माझं पाठांतर व्यवस्थित त्या म्हणजे असं माझं मत आहे, जाऊ द्या. मी त्या आजोबाला अडवायचं ठरवलं. त्याला ते आवडणार नव्हतं तरी अडवलं. त्यानं सांगितलं, बाबा अभंग राहिलाय. म्हणजे कोणता अभंग राहिला? म्हटलं ते सात पाच तीन राहिलं ना. मग आता लक्षात आणून दिल्यावर म्हणायला पाहिजे ना. ते म्हणाले जाऊ दे ना, सात पाच तीन राहिला, आता पार आठ वाजले, आता कशाला सातचा अभंग? म्हाताऱ्याने म्हटलाच नाही. विठाला.